जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे उद्या जे आहे ते आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा आहे आणि त्यानिमित्त असा एकदम कडक बॅनर बनवलेला आहे आपण बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीने. मी यात जे काही मटेरियल, ज्या काही ज्या काही पी एन जी आणि जे बॅकग्राऊंड यूज केलेलं आहे ते सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे. याची पी एल फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, पण पी एल फाईलला आणि पी एन जीला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला डायरेक्ट आता तुम्हाला पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तीन डॉट दिसतील वर, त्याच्यावर क्लिक करायचे. इथून इमेज साईज आणि इथं बाराशे ऐंशी आणि इथं जे आहे ते अकराशे तीस करायचे आणि ओकेवर क्लिक करायचे. बघू शकता अशा काही पद्धतीचे तुमच्यापुढे साईज येऊन जाईल. हे न्यू टेक्स्ट तुम्हाला डिलीट करून टाकू शकता, तुम्ही डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आता जे तिसऱ्या नंबरच्या ॲप्लिकेशनवर यायचं आहे आणि दुसऱ्या नंबरला गॅलरीच्या सेटिंग भेटून जाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मी जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे तुम्हाला ते बॅकग्राऊंड इथं घेऊन टाकायचं आहे. तर बॅकग्राऊंड घेतो, राईटवर क्लिक करतो, रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला फुल करून घेतो. बघू शकता आपलं जे बॅनर आहे, बॅ बॅकग्राऊंड जे आहे ते सेट झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला या बॅकग्राऊंडला लॉक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता जी मी काय अशा पद्धतीने फ्लॅगची पी एन जी दिली दिलेली आहे ती इथं घ्यायची, तिला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो मी. तर तुम्हाला जे काही सर्व मटेरियल आहे ते मी दिलेलं आहे. त्यानंतर आपल्या गणपती बाप्पाचा फोटो घेतो मी. गणपती बाप्पाचा फोटो घेतल्यानंतर त्याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. आणि आता जे तुमच्या गणेश मंडळाचं जे काही नाव असेल ते तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तर मी नाव घेतो गणेश मंडळाचं. त्याआधी काही मी अशा पद्धतीचं एक पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला इथे घ्यायची. घेतल्याच्या नंतर आता तुमच्या गणेश मंडळाचं जे काय नाव असेल ते तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये पी एल फाईल मी दिलेली आहे, फक्त तुम्हाला चेंजेस करायचे आहेत. त्याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन मी फुल करून घेतो. बघू शकता अशा काही पद्धतीचं नाव आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर भव्य विसर्जन सोहळा अशा पद्धतीचा एक टेक्स्ट दिलेला आहे, ते पण इथं घ्यायचं आहे आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन मी फुल करून घेतो. तर आता मित्रांनो मी जे आहे ते एकदम फास्टमध्ये बॅनर रेडी करून घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला.
आता इथपर्यंत मी तुमचा बॅनर रेडी करून घेतलेला आहे, कारण जर मी, अ, संपूर्ण बनवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यासाठी मी इथून डायरेक्ट सुरू, सुरू करतोय आता. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर आपलं जे आयोजक आहे म्हणजे तुमचं कुठलं गणेश मंडळ आहे ते खाली टाकून घ्यायचे. काय अशा पद्धतीची मी एक शुभेच्छुक पट्टी दिलेली आहे ती इथं टाकून घ्यायची. त्यानंतर आयोजक जे काही तुमच्या गणेश मंडळाचे नाव असेल ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचे. काय अशा पद्धतीने याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो मी. बघू शकता काय अशा पद्धतीने एकदम खतरनाक बॅनर रेडी होत आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला वर मी गणपती बाप्पाच्या पाठीमागच्या साईडला एक काय अशा पद्धतीची पी एन जी दिलेली आहे ती पण इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. लेअरमध्ये जातो आणि गणपती बाप्पाच्या फोटोच्या पाठीमागच्या साईडला ही लेअर जी आहे ती टाकून घेतो. बघू शकता आता वर जे मी गणपती बाप्पाचं तुम्हाला नाव दिलेलं आहे ते पण तुम्हाला इथे घ्यायचं आहे, ते घेतो मी. काय अशा पद्धतीने नाव आहे बघू शकता तुम्ही. याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. आता बॅनर जे आहे आपला एकदम रेडी झालेला आहे, दाखवतो तुम्हाला मी. तर त्याआधी मी लॉक टाकून घेतो सर्व लेअरला. बघू शकता आपला जे बॅनर एकदम रेडी झाले आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या मंडळाचा भव्य मिरवणूक सोहळा काय अशा पद्धतीने बॅनर बनवू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.